बृहत् पाराशर होराशास्त्रम पाठ सातवा. आजच्या पाठाचे नाव आहे गुलिक किंवा मांदी. आपण आता गुलिक या संज्ञेविषयी अधिक माहिती बघू. तत्पूर्वी दिनमान हा शब्द आपल्याला माहिती असायलाच हवा. दिनमान म्हणजे सूर्योदय ते सूर्यास्त हा कालखंड. हा दररोज कमी अधिक होत असतो व पंचांगातील सूर्योदय आणि सूर्यास्त या वेळा बघून त्यांची वजाबाकी करून काढला जातो. या दिनमानाचे आठ समान भाग करावयाचे. हे अंदाजे प्रत्येकी दीड तासाचे होतील आणि प्रत्येक भागाला त्या दिवशीच्या वाराचा जो अधिपती म्हणजे रविवारचा रवी, सोमवारचा चंद्र याप्रमाणे पहिल्या भागाला त्या ग्रहाचे नाव द्यायचे व पुढे पुढे मोजत जायचे. आणि असे करता करता शनीच्या क्रमांकाचा जो कोण भाग येईल तो त्या दिवशीचा गुलिकाचा काळ. आता रात्रीच्या वेळेचा गुलिक कसा काढावा? मगाशी आपण दिनमान बघितले, असेच रात्रीमान. रात्रीमान म्हणजे आजचा सूर्यास्त ते उद्याचा सूर्योदय. पंचांगात या वेळा बघून त्यांची वजाबाकी करून या कालखंडाला पुन्हा आठने भागावायचे आणि प्रत्येक भाग हा त्या त्या वाराच्या ग्रहाप्रमाणे मोजायचा. मात्र आता या मोजताना एक बदल करायचा. रात्रीमानासाठी पहिला भाग न घेता पाचव्या भागापासून मोजणी सुरू करावी आणि तेथून पुढे शनीपर्यंत मोजत जावे. आणि आता जो शनीचा भाग येईल तो भाग हा त्या रात्रीचा गुलिक काळ. असेच प्रत्येक भागाला विशिष्ट नावे व त्यांचे परिणाम महर्षींनी सांगितले आहेत. शनीचा गुलिक किंवा मांदी, गुरुच्या काळाला म्हणतात यमघंट, मंगळाचा मृत्यूकाळ, रवीचा भाग म्हणजे काळवेळ आणि बुधाच्या भागाला अर्धप्रहर अशी नावे आहेत. काल परवा आपण इष्टग्रह साधन कसे करावे ते शिकलो. याच पद्धतीत गुलिक काल साधन करावे आणि या गुलिकाचे परिणाम आणि फळे पुढे यथाक्रम महर्षी सांगतील तशी मी देत जाईन. सहसा गुलिक, गुरुचा यमघंट, मंगळाचा मृत्यूकाळ, रवीचा काळवेळ आणि बुधाचा अर्धप्रहर हे अशुभच समजल्या जातात व कुंडलीत त्याप्रमाणे लिहिल्या जातात. आता आपण प्राणप्रद या संज्ञेविषयी समजून घेऊ.
प्रद म्हणजे देणे. नावावरून तरी यात काही अशुभ असेल असे वाटत नाही. मात्र हे समजून घेण्यापूर्वी आपल्याला राशींचे प्रकार माहीत असावेस हवेत. मेष, वृषभ, मिथुन, कर्क अशा मीनपर्यंतच्या ज्या बारा राशी त्या तीन प्रकारात चर, स्थिर आणि द्विस्वभाव यात विभागल्या आहेत. आणि त्या कशा? तर चर प्रकारात मेष, कर्क, तूळ, मकर. स्थिर प्रकारात वृषभ अधिक तीन राशीपुढे म्हणजे सिंह, अधिक तीन राशीपुढे म्हणजे वृश्चिक, अधिक तीन राशीपुढे म्हणजे कुंभ. आणि द्विस्वभाव म्हणजे मिथुन अधिक तीन म्हणजे कन्या, अधिक तीन म्हणजे धनु आणि अधिक तीन म्हणजे मीन. या पद्धतीने लक्षात ठेवायला तुम्हाला सोपं जाईल. तर आता प्राणप्रद समय कसा काढावा हे लक्षपूर्वक ऐका. हा प्राणप्रद काळ हा पंधरा पळे म्हणजे मिनिटांच्या भाषेत जर बोलायचे तर सहा मिनिटांचा असतो. रवी ज्या राशीत असेल त्यानुसार प्राणप्रद कुठे असेल ते ठरवावे. रवी जर वरीलपैकी चर राशीत असेल तर त्याच राशीत, रवी जर स्थिर राशीच्या प्रकारात असेल तर रवीपासून नववी, आणि जर तो द्विस्वभाव राशीत असेल तर त्याच्यापासून पाचव्या राशीत प्राणप्रद काळ समजावा. आणि हा काळ आणि हा काळ येणाऱ्या उत्तरात स्पष्ट लग्न समयीच्या सूर्याच्या स्पष्ट स्थितीत मिळवावा व तेथून पंधरा पळे म्हणजे सहा मिनिटांपर्यंत मोजावा. आता असे करताना एक गंमत होईल. आपण एक उदाहरण घेऊ. समजा रवी हा आठ राशी पूर्ण करून नवव्या राशीत आहे, तर वरील सूत्रानुसार आपल्याला त्यापासून पाच पुढे मोजावे लागतील, म्हणजे चौदावी रास. राशी तर बाराच आहेत, म्हणून चौदातून बारा वजा कराव्या व म्हणजे दोन उरले, तर दुसऱ्या राशीमध्ये बाकी गणिते करून प्राणप्रद समजावा. आता उद्या मी तुम्हाला या गणिताची दुसरी एखादी रीत सांगेन. मात्र तत्पूर्वी पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला आपल्या कालगणनेची संपूर्ण कोष्टके माहिती असायला हवीत आणि तोंडपाठ असावीत. आणि अजून एक थोडंसं न आवडणारं सांगतो की अभ्यासाला पर्याय नाही. आता यानंतर काय ठरवायचं ते तुम्ही.